जयभिम, नमोबुद्धाय, नमस्कार. माझं नाव आहे दीपक आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. मी सध्या आलो आहे पुण्याजवळील देहूगावजवळील भंडारा डोंगरावर. ह्या भंडाऱ्याच्या ऐतिहासिक लेण्या आहेत. जगद्गुरू शाक्यमुनी महाकारुणिक भगवान बुद्धांच्या ऐतिहासिक अशा लेण्या भंडारा डोंगरावर आहे. इथे जगद्गुरू संत तुकोबारायसुद्धा याच स्थानी म्हणजे याच भंडारा डोंगरावर येऊन ध्यानधारणा करायचे. तर ते जिथे ध्यानधारणा करायचे ते स्थानसुद्धा भंडारा डोंगरावर आहे. आणि याच डोंगरावर इकडे भगवान बुद्धांच्या अगदी ऐतिहासिक दोन हजार वर्ष जुन्या या बौद्ध लेण्या आहेत, ज्या आपण पाहूया, दर्शन घेऊया, वंदन करूया, थोडी माहिती जाणून घेऊया. हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भंडारा डोंगरावर अगदी पोहोचलो आहे. थोड्या अंतरावर जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकोबारायांचं मंदिर आहे. इथे हॉटेल भंडारा हिल्स आहे, त्याच्या जवळनं एक रस्ता खाली जातो, म्हणजे हा एक वर जातो आणि याच भागातनं एक रस्ता हा इथनं खाली जातो. तर आपल्याला या रस्त्याने खाली जायचं आहे, जिथे आहेत भंडारा डोंगरावरील बौद्ध लेण्या. हा तोच परिसर आहे जिथे जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकोबाराय येऊन ध्यानधारणा करायचे. ह्या अगदी सुंदर बौद्ध लेण्या आहेत खरं तर. इथनं आपण खाली जाऊयात. एक्झॅक्ट आता रस्ता नाही आहे किंवा सायनेजही नाही आहे कसं जायचं ते, पण पाहूया आपण, हळूहळू जाऊया. खरं तर उन्हाळ्यात रस्ता दिसून जाईल, पण पावसामुळे सगळे झाडं वाढले आहे आणि त्यामुळे हा रस्ता दिसत नाही. ही पायवाट आहे जे अशी खालीपर्यंत तुम्हाला घेऊन जाते. आता अगदी इथे जर पाऊस असता तर खरं इथे जाणं कठीण असतं, पण आता इतकं पाऊस नाही आहे. आज सगळीकडे छानपैकी ऊन पडलं आहे म्हणून आपण जाऊ शकतो. खाली जाणारा रस्ता आहे, पण खरं रस्ताच समजत नाही, कारण तो पायवाट म्हणजे जिथनं लोक गेले असणार ते आपण समजू शकतो, पण एक्झॅक्ट लेण्या कुठे आहे याचं सायनेज असायला हवं.
आणि प्लस पुरातत्व खात्याने इथे एक पायवाट करावी किंवा रस्ता करावा जो थेट लेण्यांपर्यंत जातो माहिती सकट. कारण हे बघा, असं हा अगदी असा खाली येणारा रस्ता आहे, म्हणजे अगदी पहाडच आहे. आणि असं उतरत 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 आम्ही फायनली त्या लेण्यांकडे पोहोचलो. म्हणजे दिसतंय तरी झेंडा दिसतोय तिथे आणि हेच ती जागा आहे जिथनं आपल्याला लेण्या दिसतात. हम्म, हाच रस्ता आहे. एक चांगला आहे, इथनं एक पाईपलाईन गेलेली आहे, लोखंडी पाईपलाईन. ती पाईपलाईन शोधत तुम्ही या, म्हणजे तुम्ही या लेण्यांकडे येऊन पोहोचता. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे. अगदी अनेक वृक्ष आहे इथे.
म्हशी बी येतात म्हणजे इथं पण.
हम्म. आणि फायनली मी या लेण्यांकडे येऊन पोहोचलो. रस्ता अवघड आहे, पण तुम्हाला या पाईपां ह्या जो पाईप आहे त्यामुळे मदत होईल. आणि हे बघा, असं पठारीसारखा प्रदेश आहे, पठारी आहेत दगडाचे. आणि मग इथनं हे लेणी सुरू होते. पाण्याचे टाके आहे तिथे. आणि ना पा पाणी वरनं जे खाली झिरपते ते सगळं इकडे खाली खाली जाते. ते डोंगरांवर तुम्हाला ते पाणी दिसेल. तर भंडारा डोंगरावरील या बुद्ध लेणीमध्ये प्रवेश करूया. ही प्रथम क्रमांकाची लेणी. इथे खरं तर सहा ते सात लेण्या आहेत, त्यातल्या आपण काही पाहू शकतो. ही प्रथम क्रमांकाची जी लेणी आहे तिला विहार म्हणतात. विहार म्हणजे इथे जे भिक्खूगण राहायचे प्राचीन काळामध्ये त्यांच्या निवासाची जागा. आणि त्याच्या अगदी बाहेर पौडी आहे. पौडी म्हणजे पाण्याचं टाकं. तर जेव्हा आपण इथे आत प्रवेश करतो तर आत पांडुरंगांची प्रतिमा आहे, तिथे पावलं सुद्धा आहे. पण हे पुराण काळातलं विहार आहे, म्हणजे इथे भिक्खूगण राहायचे. पांडुरंगांना नमस्कार करा आणि आपण इथनं बाहेर जाऊयात. जोही म्हणजे प्राचीन काळी जोही भिक्खू संघ या लेणीमध्ये निवास करायचा तो इकडे राहायचा. या विहारामध्ये स्वतः जगद्गुरू संत तुकोबाराय सुद्धा ध्यानधारणा करायचे. इथेच माता जिजाबाई अर्थात तुकोबारायांच्या पत्नी या सुद्धा या ठिकाणी राहून गेल्या आहे. अशी ही ऐतिहासिक जागा आहे. तर आता आपण पुढे ही लेणी आणखी पाहूया. इकडे एक स्तूप सुद्धा आहे सुंदरसा, तोही मी तुम्हाला दाखवतो. चला बाहेर जाऊयात. भंडारा डोंगरावरनं खाली आल्यानंतर आम्ही इकडे येऊन पोहोचलो. हे प्रथम स्थानाचे दर्शन घेतले. आता आपण समोर जाऊया, इकडे हे पाहूया. हे खरं अगदी अख्खं हे पर्वत, अख्खं हे पाषाण जे आहे ते काळ्या रंगाचं आहे, काळ्या पाषाणातलं आहे. आणि ही ही खरं तर एक लेणीच आहे ज्यात ह्या सगळ्या रूम्स आहेत.
अय्यो राम. अच्छा, इथे खूपच छोटा रस्ता आहे हा असा, त्यामुळे थोडं सांभाळून या. आणि खाली दरी आहे, त्यामुळे थोडं लक्ष द्या. आता याच्या वरही जाता येत असावं, पण आपल्याला नाही माहिती कसं जायचं. तर हे बघा, ही ही एक छोटीशी जागा आहे. अच्छा, इथे पाण्याचं टाका आहे. हा हा स्तूप आहे इथे जो बांधून ठेवला आहे, तर त्याला कसं जावं इथून बघूया. ही एक अपूर्ण लेणी आहे. चलो, आपण पाहत आहोत भंडारा येथील ऐतिहासिक बुद्ध लेणी. आणि हे बघा, ही अपूर्ण आहे खरं तर. इथल्या इथे एक स्तूपही आहे, पण तो पावसामुळे झाकून ठेवला आहे. हे बघा, मी थोडं तुम्हाला तिकडून जाऊन दाखवतो, कारण हे बघा रस्ता खूपच खराब आहे. कॅमेरा पकडून हे सगळं करणं थोडं कठीणच आहे. तर वर जायचं आहे. हे बघा, इथे आहे तो स्तूप जो खरं पावसामुळे झाकून ठेवला आहे. तर भंडारा डोंगरावरील हा भगवान बुद्धांचा स्तूप आहे. अगदी ऐतिहासिकच आहे आणि सुंदर बांधणीचा आहे. पण खरं याला प्लास्टिकमध्ये रॅप केलं आहे. मला वाटतं पावसामुळे केलं असेल, पण तुम्ही पाऊस झाल्यावर इकडे येऊन पाहू शकता. आणि अगदी ऐतिहासिक लेण्या आहे. सुमारे दोन हजार वर्ष पूर्वीचा हा इतिहास आहे जो अजूनपर्यंत जिवंत आहे आणि तो अजूनही आपल्याला पुढे ठेवायचा आहे, जिवंत ठेवायचा आहे. वंदन करा, दर्शन घ्या. बुद्धां नमामि, धम्मां नमामि, संघां नमामि. आता पाणी बघा, इकडे भरपूर पाणी झालं आहे ना. पिंपळ वृक्ष आहे वर, अगदी वर बरोबर इकडे पिंपळ वृक्ष आहे, त्याचे हे पान बघा पडतात. आणि इथे असे हे खाचे केले आहे, ह्याचे खाचे. हा स्तूप, इकडनंही पाणी आहे, त्यामुळे मी आता इथनं परत माग इकडे नाही जात, प- परत आपण जाऊया. हे बघा, हा स्तूप पाहण्यासाठी तुम्ही नक्की या. हे बघा, हा असा सुंदरसा स्तूप दिसतो. आणि इथे I think एक विहार आहे समोर अगदी. त्यानंतर एक छोटे खाणी जागा आहे जिथे बहुतेक भिक्खू निवास बनवण्यात आलं बनवण्यात येत असावं, पण ते बनलं नाही, त्यामुळे ते अपूर्ण आहे. आणि मग त्याच्यानंतर येतो हा स्तूप.
म्हणजे चैत्यगृह कदाचित बनवत असावेत, पण आता ही अशी जागाच नाही आहे, कारण हे बघा इकडे सगळे असे ते खाचे खाचे तुम्हाला दिसतात ना, हे करून ठेवले आहेत. हे बघा, हे असे इकडे आहेत, आतमध्ये पण तुम्हाला ते दिसणार. ते त्याचं हे बघा, हे असं बघा, ते वंदन करा. स्तूप म्हणजेच खरं तर भगवान बुद्धच. वंदन करा. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. ही आहे पुणे जिल्ह्यातील देहूजवळील भंडारा डोंगरावरील बुद्धलेणी जे आपण पाहतो आहोत. चला खाली जाऊयात आपण, आणि खाली इथेही आणखी I think एक विहार आहे, ते पाहूयात परत. रस्ते बघा कसे आहेत. त्या भागातनं आपण आलो आहोत. हे बघा असं इथं मग इथलं स्तूप, आणि मग इथे आणखी एक स्थान आहे, विहारच आहे बहुधा. यालाही आता आपण वर जाऊया तसं आणि पाहूयात. तुम्ही कधी आला आहात का इकडे? आलात तर ग्रुपनी या, म्हणजे तुम्हाला कळेल. आणि रिस्पेक्ट एव्हरी कल्चर, हां, सगळ्या धर्माचा आदर करा. तर आता आपण स्तूपानंतर या ठिकाणी एक विहारसारखं आहे, तिकडे जाऊन मी तुम्हाला ते तो दाखवतो. त्याच्या सगळ्यांसाठीचे असे हे जे रस्ते आहेत, ह्या जे पायवाटा आहेत, हे काही अगदी बरोबर नाही आहेत. हे बघा, मी चप्पल काढतो इथेच होतं, कारण तसं लगेच जाता येईल. हे बघा असं खाचे खाचे केलं आहे, which is very nice. त्याने आपण वर पोहोचू शकतो. आता विचार करा, दोन हजार वर्ष आधी जे भिक्खूगण आहे ते इकडे यायचे, वर्षावास निमित्त थांबायचे, इकडे राहायचे, धम्म प्रचार आणि प्रसार करायचे. हे बघा, हां, सुंदर. आत भगवान बुद्धांची आत भगवान बुद्धांची प्रतिमा आहे आणि वरनं पाणी टपकत आहे खाली. हे बघा, हे छोटंसं असं पलंगासारखं केलं आहे भिक्खूंच्या आरामासाठी. इथे काही लिहिलंही आहे, पण I don't know तो संदेश आहे की काय. हे बघा, वर बघा, अगदी असा कातडाला कोरून कोरून हे स्थान त्यांनी निर्माण केलं आहे तुम्हा आम्हा सगळ्यांसाठी. बुद्धांना वंदन करा. बुद्धां नमामि, धम्मं नमामि, संघां नमामि.
धम्मचक्र प्रवर्तन मुद्रेत भगवान बुद्ध. खरं तर बुद्धांनाही जगद्गुरु शाक्यमुनी महाकारुणिक भगवान बुद्ध म्हणून संबोधले जाते आणि हे जे स्थान आहे हे जगद्गुरु संत तुकोबारायांच्याही पदस्पर्शाने पावन आहे. या भागात ते यायचे, इथे ध्यानधारणा करायचे, त्यातलाच हा एक भाग आहे. आता हे जे पाणी आहे वरनं झिरपतं, हे बघा, हे हे लेणी अपूर्णच आहे असं मला वाटतं. ते इथे जमा होतं आणि इथनं मग हे बघा, हे जुन्या काळातलं म्हणजे दोन हजार वर्ष पूर्वीचा रस्ता आहे पाण्याचा. पाणी जाण्यासाठी, जमा होण्यासाठी किती छान सिस्टम केली. इथे जमा होतं, इथे जमा होतं, इथनं मग पुढे आणखी खाली पौढी आहे त्यात जमा होतं. तर असं हे स्थान. वंदन करा, नमस्कार करा. आपण इथला प्रथम विहार आणि मग एक छोटे खाणी जे अपूर्ण राहिलेलं विहार आहे ते पाहिलं. त्याच्यानंतर आपण या ठिकाणी आलो आहे, हे सुद्धा एक विहारच आहे. त्यानंतर इकडे सुद्धा एक I think so इकडे सुद्धा जाऊ शकतो, पाहूया आपण जाता आलं तर. पण हे जे दगड आहे तो मला वाटतं की लेणीसाठी ठीक नसावा, त्यामुळे या ज्या इथे आणखी काही लेण्या आहेत त्या पूर्ण राहिल्या आहे. पण हे खूप सुंदर स्थान आहे, जेव्हा वेळ मिळेल तेव्हा नक्की. आता मी खाली उतरतो. हां, आणि ग्रुपमध्ये या. खरं तर का माझ्यासोबत सचिन होता, <laughs> माझ्या ताईचा तो मुलगा आहे, सो मी त्याच्यासोबत आलो आहे. कारण मी जर एकटा आलो असतो तर कदाचित ही जागा मला शोधणं थोडं कठीण गेलं असतं, कारण रस्तेच नाही आहेत आणि रस्ते माहिती करून आपल्याला यावं लागतं. वर हॉटेल आहे एक, त्या हॉटेलमध्ये तुम्ही विचारू शकता, ते सुद्धा थोडा रस्ता सांगतील. तर इकडे पाहूया थोडं समोर काय आहे ते. इकडे इकडे आणखी एक लेणी आहे, थोडा भाग आहे तोही मी तुम्हाला दाखवतो. जंगल आहे, अख्खं जंगल. हे बघा झाडं बघा इथे कुठली आहेत. याच्या वरही काही जागा आहेत तशा, पण ते लेणी आहे की काय पाहूया, वर जाऊन पाहूया.
सुमारे दोन हजार वर्षापूर्वीचा हा इतिहास आहे. हा, पण इकडे तुम्ही एकटे नसता, इथे गायी आहेत, म्हशी दिसतील तुम्हाला, बकऱ्या आहेत. हे बघा, हे सुद्धा एक लेणीच आहे. भिक्खू निवास जो आता काळाच्या ओघात संपूर्ण असा एकांतात गेला आहे. हे बघा, आता असं पावसाचंही वातावरण झालं आहे. आणि हे रूम इथे काळोख आहे खरं तर, त्यामुळे काही दिसत नाही आत. पण हे बघा, हे छोटे खाणी हे विहार. इथे कोणी थांबत असावं की नाही माहिती नाही, कोणीतरी काही खाल्लं आहे इथे. चुकीचं आहे हे, या धार्मिक स्थान आहे, तुम्ही बाहेर थांबावं, बाहेर खावं आणि तुम्ही केलेला कचरा तो सोबत घेऊन जावं. हे बघा, मी म्हटलं ना, ह्या डोंगरावर इथनं पाणी झिरपतं आहे. सो म्हणूनच बहुधा कदाचित ही लेणी अपूर्ण राहिली असावी. हे बघ,
होतो ना.
हम्म, बघ तुला बघायचं बघ. आता आपण आणि आता वातावरण सुद्धा बदललं आहे. एक आजोबा आहे. काका, वर कसं जायचं वर? मग तिकडूनच जावं लागेल का? हा, त्या हॉटेल जवळून वर ना? बरं, आता इकडे आणखी काही लेण्या आहेत का? झाल्या? Okay okay. तर मला खात्री आहे माझं हे भंडारा डोंगरांवरील भगवान बुद्धांच्या अगदी दोन हजार वर्षापूर्वीच्या या ऐतिहासिक लेण्यांचं दर्शन तुमच्या सगळ्यांना नक्की आवडलं असणार आहे. आणि जेव्हा केव्हा तुम्ही भंडारा डोंगरावर येता, तुकोबारायांच्या दर्शनासाठी येता, तेव्हा इकडे सुद्धा या या सुद्धा अगदी ऐतिहासिक लेण्या आहेत. आपलाच इतिहास आहे, आपल्या पूर्वजांनी जो बनवून घडवून ठेवला आहे आपल्या सगळ्यांसाठी, तो आपल्याला वाचवून ठेवायचा आहे. त्यामुळे जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा या बौद्ध लेण्या पाहण्यासाठी, भगवान बुद्धांना वंदन करण्यासाठी, इथला एक खूप सुंदर स्तूप आहे तो पाहण्यासाठी नक्की या. मला खात्री आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया लवकरच एका नवीन ठिकाणी नवीन जागेसोबत. तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye, take care. नमो बुद्धाय, जयभिम.
तर हे जे स्थान आहे हे भगवान बुद्धांची अगदी ऐतिहासिक अशी लेणी आहे. प्रत्येक लेणीच्या समोर, प्रत्येक लेणीच्या समोर म्हणजेच भिक्खू निवासाच्या समोर, विहाराच्या समोर अशी पौढी असते. पौढी म्हणजे पाण्याचं टाकं. आता हे पाणी कुठनं येते तर या डोंगरावरनं झिरपून हे पाणी खाली इथे जमा केलं जातं आणि मग वर्षावास जेव्हा असतो म्हणजे भिक्खूगण जेव्हा यात निवास करतात ते ह्या पाण्याचा उपयोग करतात. तर त्यासाठी ह्या पौढी प्रत्येक लेणीसमोर निर्माण केल्या असतात, त्यापैकी ही एक आहे. यात अजूनही पाणी आणि उन्हाळ्यातही यात पाणी असतं. प्रत्येक लेणीसमोर आहे आणि प्रत्येक लेणी एक ह्या गोष्टीसाठी म्हणजे बौद्ध लेणी या गोष्टीसाठी प्रसिद्ध आहेत की ते पाणी वॉटर मॅनेजमेंटसाठी ओळखल्या जायच्या. आता ह्या जे पाणी वाचतं ते खाली आणखी डोंगराच्या खाली निघून जातं. तुम्ही हा परिसर पाहिला का? हा खूप सुंदर परिसर आहे जो भंडारा डोंगरावरून दिसतो किंवा भंडारा बुद्ध लेणीकडून तुम्ही पाहू शकता लेणीला जाताना. आणि हे पठारच पठार सुंदर असे, यावर ना असे खूप वेगवेगळ्या पद्धतीचे खूप वेगवेगळ्या साईजचे फुलं आहेत, छोटे छोटे वेगवेगळे. बघा हे असं पिवळ्या रंगाचे, लाल रंगाचे. आणि आता परत अगदी वर जिथनं ते खांब दिसतात इलेक्ट्रिकचे लाईटाचे तिथपर्यंत जायचं आहे. इकडे बघा, इकडे ते एक तुम्हाला टॉवरसारखं दिसतं, तिथे तर जगद्गुरू संत तुकोबारायांच्या मंदिराचं काम, नवीन मंदिराचं काम सुरू आहे. भलं मोठं मंदिर आहे, खूप सुंदरसं. आणि तिथनं असं जेव्हा खाली येतं तेव्हा ह्या पाईपवाल्या रस्त्याकडून जर तुम्ही तिकडे जाता तर तिथे तुम्हाला जगद्गुरू शाक्यमुनी महाकारुणिक महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्धांच्या प्राचीन ऐतिहासिक अशा लेण्या पाहायला मिळतात. नक्की या. चला तर सचिन, तुला कसं वाटलं जागा?
थोडं अवघड आहे.
एकटा एकटा आल्यास तुम्हाला नाही जमणार, तुम्ही मित्रांसोबत या, परिवारासोबत या. सो प्रत्येकाने या आणि ग्रुपमध्ये या, म्हणजे तुम्हाला ह्या गोष्टीचा छान फायदाही होईल, कारण ग्रुपमध्ये असणार तर रस्ते शोधायला मदत होईल. कारण इथे बिलकुलच सायनेज नाही आहे. एस आयने कृपया इथे सायनेज लावावे.